मुळात जे विषय आहे तो ऑर्डर झाला पाहिजे का तर मी या माताचा आहे अंशतः झाला पाहिजे त्याच्यात काय आहे तर मी माग पण ही भूमिका मांडली आता तीन टप्प्यात काम होणार आहे कॉरिडॉरचं मी जी बैठकीत ऐकलं पहिल्या बैठकीचं काय आहे ए फॉर्म्युला की मंदिराच्या जवळची जी काय पाठझाड करायची दुसरा शहरामधल्या सुख सुविधा आणि तिसरा जो बायपास रोडच्या असणाऱ्या सुख सुविधा माझं सरकारला म्हणणं असं आहे की हा क्रायटेरिया फक्त उलटा करावा आधी रोडची सुविधा बरोबर परत शहरातल्या सुविधा आणि मग दरम्यान मध्ये ह्या लोकांना मानसिकता होती आणि मग ह्या लोकांचं त्या दरम्यान मध्ये आपण स्थलांतरित करणं त्यांच्या मानसिक आणि मग ह्या साईडच्या ज्या सुविधा झाल्या त्याच्यामुळे पंढरपूरला येणारा भाविक वाढला आहे गर्दी वाढली आहे आणि ऑटोमॅटिकली लोक तुमच्या पाठीमागे लागून मग आज जे तयार आहेत म्हणजे उदाहरणार्थ ह्या प्रॉपर्टीज एक हजार असतील उदाहरणार्थ पाच सातशेच आहेत त्यातल्या जर पन्नास टक्के लोक तयार आहेत द्यायला तर तेवढ्या आधी काढून त्याच्या जागेवर काय राहणार आहे मग आता मध्ये येत आहेत तर त्यांनी मध्ये राहतील का उद्या तर ह्यांना एक काही पिरियड दिला पाहिजे आणि तो जो पिरियड आहे तो ब्रीदिंग पिरियड असला पाहिजे त्याचा व्यवसाय आहे त्याच्यावर जो पोट आहे त्याला लगेच आपण व्यवसाय बंद करून त्याची रोजीरोटी बंद करणं आणि त्याला लगेच स्थलांतरित होणं तर त्याच्यासाठी काय ऑप्शन्स आहेत मग पहिली पेरी कोणती आहे तर शहराच्या आजूबाजूचा विकास करणे मग त्यातली काही आपल्याला तिथं जी न्यायची किंवा इथं जर आपण आता कॉरिडॉरमध्ये सांगितलं गेलं की दुकानाला दुकान देणार तर ते दुकानदाराची दुकान द्यायची दुकान दुकाना दुकान दुकान दुकाना ती दुकानाची जागा घ्यावी पहिल्यांदा आता तिथं दुकान तयार करावी आणि ती काय सहा महिने आणि दुकानात शिफ्ट करावं मग आणि त्याचा व्यवसाय आणि ह्याचा मेळ घालण ही महत्वाचं आहे तर ती मेळ घालण्याचा आता लोकप्रतिनिधी जे अशी आहे की अ पासष्ट अक्कर मग येते आणि शहराचा संबंध जरी नसला तर लहानाचा मोठा मी झालोय मतदारसंघाशी बांधील राहावं असं नाही का तर मी महाराष्ट्र विधानसभेचा सदस्य माझा फक्त आमदार फंड मला माझ्या माडा मतदारसंघात द्यायचा आहे पण मी प्रश्न आणि विषय महाराष्ट्रातल्या कुठल्याही मतदारसंघात घेऊ शकतो त्यामुळे ही पण माझ्या महाराष्ट्राच्या कार्यक्षेत्रात येत त्यामुळं तसं काय बांड घालायचे काही कारण नाही आमसभेचे अध्यक्ष तुम्ही माझं पंढरपूर तालुक्यातला सगळ्यात जास्त मतदान माझ्याकडेच आहे ना नाही मग ह्या सगळ्या हे जे कॉरिडॉर होतोय लोकांना विश्वासात घेऊन करणार अशा पद्धतीची मांडणी केली जाते विश्वासात घेऊन झालाय का मग मग तरी आता आता जे त्या ज्या पद्धतीने त्यांनी चर्चा करायला सुरुवात केली आहे आता सरकारच्या इतर भूमिका आहे मुख्यमंत्र्यांची भूमिका आहे पालकमंत्र्यांची भूमिका आहे चर्चा करू आम्ही चर्चा करायला सुरुवात केली आहे त्यांनी आता काही नकाशे मांडले आहेत अजून काय आहे आपल्या त्याच्यावरच्या कला कुशंका मांडू त्याच्यावर चर्चा होईल आणि ती चर्चा नंतर आपल्याला त्याच्यात कळ की नक्की सरकारनं जी मांडली त्यात आपले नेमके बाधित काय होणार आणि त्याचे फायदे काय होणार हे समजून तर घ्यावं लागेल सरकारनं सांगितलेली गोष्ट समज न समजताच आपण त्यावर प्रतिक्रिया देणं योग्य शहराने पण तालुक्याने सगळ्यांनी समजून घ्यायला पाहिजे ही नेमकं काय चालले काय होणार आहे हे कळाल्यावरच आपल्याला बरं आजची विषय असा आहे की आपण कालची वारी बघितली आतापर्यंतच्या वारीत सगळ्यात जास्त गर्दी होती आज रोज गर्दी आहे आता ही चालू झाला आज आपल्याला कधीही मागच्या कित्येक वर्षात एवढी गर्दी नसायची आता गर्दी आहे फ्लो वाढायला लागला तर त्या दृष्टीने आपल्याला त्याची पण प्रोविजन करावं लागणार आहे भविष्यात एखादी जर घटना दुर्घटना काय तर स्टॅम्पिंग सारखी तर पुन्हा काय करणार ते प्रिपेड होत आहेत तर ते प्रिपेडच्या दृष्टीने आपण पण त्यांना विश्वासात घेतलं पाहिजे असं आणि त्यांना विश्वासात घेऊन करायला पाहिजे हे मी माताच आहे फक्त सरकार काय म्हणते हे आपण डोळसपणे ऐकलं पाहिजे आणि त्याच्यावर त्रुटी काढू आणि पुढे जायला पाहिजे